नमस्कार मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. मित्रांनो, आता आपण आहोत शारदाबाई पवार इंग्लिश मीडियम स्कूलच्या समोर झेन्सरला लागून असणाऱ्या खराडी रोडवर. ते बघा, पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचे शंकरराव उर्सळ शाळा आहे बघा या ठिकाणी, मेडिकल कॉलेज. आणि हे इथे समोर इथे एक गतिरोधक दिसतोय बघा तुम्हाला. हा गतिरोधक आहे. या गतिरोधकावर हे सर्व जे काय रिफ्लेक्टरचे पांढरे पट्टे असतात, हे सर्व पांढरे पट्टे निघाल्यामुळं या ठिकाणी येऊन येणाऱ्या ज्या काही टू व्हीलर आहेत या जोरात या ठिकाणून आल्यानंतर त्यांना अ, या भाग दिसत नाही आणि याच्यामुळं घसरून या ठिकाणी बरेच अपघात झालेले आहेत मित्रांनो. आज सकाळी सुद्धा आता मा- माझ्यासमोर एक अशी गोष्ट निदर्शनात आली, त्याच्यामुळं हा व्हिडिओ मला या ठिकाणी बनवावा असं वाटलं. इथून तुम्ही बघताय, इथून पुढे सुद्धा एक अ, गतिरोधक तुम्हाला या शाळेच्या स- पुढे दिसेल. याच्या ह्या गतिरोधकाला सुद्धा सेम अडचण आहे बघा. रात्री अ, प्रवास करताना या ठिकाणी कुठलाच रिफ्लेक्टर नाही या गतिरोधक, त्यामुळं टू व्हीलरवर येणारे ज्या नागरिक आहेत, रात्रीच्या वेळी या ठिकाणी घसरून पडण्याच्या अनेक असंख्य घटना या ठिकाणी झालेल्या आहेत. सर्व रिफ्लेक्टर पांढऱ्या रंगाचे जे आहेत ते गायब झाले. आपण आता पुणे महानगरपालिकेकडे याची तात्काळ मागणी करतोय पथ विभाग या ठिकाणी हे जे गतिरोधक आपण उभे केलेले त्याच्यावर तात्काळ पांढरे पट्टे लावून अ, या ठिकाणी उपाययोजना जर केली तर या ठिकाणी होणारे अपघात या ठिकाणी आपण टाळू शकतो. या ठिकाणचे होणारे अपघात टाळण्यासाठी आपण नक्की या ठिकाणी पाठपुरावा करूया आणि अ, तात्काळ हे काम पुणे महानगरपालिकेच्या माध्यमातून आपण करून घेऊया. चला, धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.